नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अरुण जेवगाले. मी wealthy crop science private limited company प्रतिनिधी म्हणून काम बघतो. तर आपण आज आलो होतो अ, उगाव पानेवाडी येथील पानगावने एक शेतकरी आपले, त्यांनी मी सजेस्ट केलं होतं आपण का अ, विटामॅक्स हे प्रोडक्ट वापरा, तर त्यांनी वापरले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना रिझल्ट कसे आलेत. तर अ, तुमचं नाव?
रंगनाथ पानगावने. उगाव.
Mobile number?
त्र्याऐंशी एकोणतीस त्रेसष्ट झिरो चार एकाहत्तर.
बरं, तुम्ही जे आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही विटामॅक्स वापरलेलं आहे, तर तुम्हाला कशा प्रकारे त्याचे रिझल्ट आले ते तुम्ही शेतकरी बांधवांना सांगा.
हो. विल्टी क्रॉप सायन्सचे मिटावॅक विटामॅक्स हे साहेबांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही हे प्रोडक्ट वापरलेले. हे चार दिवसाच्या आधी आ सांगितलं होतं याने वापरायला, तर चार दिवसानंतर आम्ही हे वापरलेलं आहे. इथून या इक इकडे वापरलेला प्लॉट आहे हा अर्धा, आणि हा न वापरलेला प्लॉट आहे अर्धा.
म्हणजे आपण अ, ज्यावेळेस ड्रिंचिंग केली त्यावेळेस आपला प्लॉट होता पंधरा दिवसाचा ना सांगितल्याप्रमाणे, म्हणजे आज तुमचा प्लॉट बरं, तुम्हाला त्याची फोटो काळोखी कशी वाटली?
हो, पंधरा दिवसाचा होता. हो, एकोणीस दिवसात झालेला आहे. नाही, त्याचा फुटवा पण निघू राहिला आणि काळोखी पण दिसतीये आणि याची पांढरी मुळी पण वाढलेली.
तर एकंदरीत तुम्ही खुश आहे प्रोडक्टमध्ये, तर बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
हो, खुश आहे, खुश आहे. का दिसतो ना. नाही, शेतकऱ्यांनी हे जरूर वापरावे, कारण रिझल्ट लगेच तुमच्या डोळ्यासमोर आहे. या इकडं वापरलेला प्लॉट आहे आणि इकडे न वापरलेला प्लॉट आहे. तर या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे प्लॉट आम्ही वापरलेलं आहे विटामॅक्स. शेतकरी बांधून सगळ्यांनी वापरावी ही विनंती.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.